विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस, नवी कथा. आज मी तुम्हाला एका आंधळ्याची गोष्ट सांगणार आहे. कथेचं नाव आहे खरा डोळस. एक गाव असतं, त्या गावामध्ये एक अंध व्यक्ती राहत असतो. जन्मापासून हा आंधळा असलेला व्यक्ती. आणि हा व्यक्ती रात्रीच्या वेळी कुठेही जर चालला तर त्याच्या हातामध्ये सोबत कंदील असायचा. एके दिवशी असंच तो मित्राच्या घरी जेवण करायला गेला आणि जेवण करून परत येताना हातामध्ये कंदील धरून तो रस्त्यानं चालत होता. तेवढ्यामध्ये पारावरती काही तरुण मुलं बसलेली होती. त्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि एक मित्र दुसऱ्या मित्राला म्हणाला, अरे बघतो त्या आंधळ्याच्या हातामध्ये कंदील, त्याला काय उपयोग रे कंदिलाचा, आणि तो हातामध्ये कंदील घेऊन चाललाय. हे शब्द, आणि ते हसायला लागले. आणि हे शब्द ज्या वेळेस त्या आंधळ्यानं ऐकले त्यावेळेस तो त्या ठिकाणी थांबला आणि त्यांना नम्रपणे म्हणाला, बाळांनो, तुमचं खरं आहे, माझं संपूर्ण आयुष्य हे अंधकारमय आहे, माझं सगळं आयुष्य हे अंधारामध्ये गेलेलं आहे, मला अंधारामध्ये जगण्याची सवय झालेली आहे. पण मी हा जो कंदील घेतो ना, हा कंदील मी माझ्यासाठी नाही घेत. हा कंदील तुमच्यासारखी जी डोळस माणसं आहेत ना, ज्यांना अंधारामध्ये जगण्याची सवय नाही, ज्यांना नेहमी प्रकाशामध्ये जगण्याची सवय, त्यांच्यासाठी मी हा कंदील घेतोय. हे पहा, मी जर अंधारामध्ये असाच चालत राहिलो तर तुम्हाला अंधारामध्ये जगण्याची सवय नाही, मग तुमच्यासारख्याकडून मला जर एखादा धक्का लागला तर माझं काय होईल? म्हणून हा कंदील मी नेहमी माझ्यासोबत ठेवतो. हे ऐकल्यानंतर ते मुलं खजील झाली. त्यांना आपली चूक समजली की आपण या अंध व्यक्तीची आपण अशी चेष्टा करायला नको होती. आणि त्या दिवशी त्या तरुण मुलांनी त्या ठिकाणी शपथ घेतली की इथून पुढे आम्ही कधीही अशा अंध अपंग माणसांची कधीही आम्ही अशी चेष्टा मस्करी करणार नाही. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे आपण कधीही कोणाचा अपमान करण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि कधीही बोलण्यापूर्वी आपण काळजीपूर्वक विचार करून बोललं पाहिजे. काही काही गोष्टीत ना स्वतःला गरज नसताना देखील माणसाला कराव्या लागतात. का? कारण की दुसऱ्याचा त्रास आपल्याला होऊ नये म्हणून त्या कराव्या लागतात. आपल्या कथेमधला जो आंधळ्याचा कंदील आहे ना, हा कंदील म्हणजे आज आपल्याकडे जे नवीन गाड्या टू व्हीलर येत आहेत, ज्याला आपण BS4 काहीतरी म्हणतो, BS4, या गाड्यांना कंपनीनं अशी सोय केली की तुम्ही त्यांना स्टार्ट केलं की त्यांचा हेडलाईट चालू होतो आणि कंपनीनं तो बल्ब बंद करण्याची पण सोय दिलेली नाही, कारण की गाडी सुरू झाली की तो बल्ब सुरू राहावा. मला असं वाटतं कदाचित तो बल्ब दिवसा गाडी चालवणाऱ्याच्या जरी उपयोगी नसेल, परंतु समोरच्या येणाऱ्याला त्याचं लक्ष त्या बल्बाकडे जावं आणि आपल्या समोरून एक गाडी येत आहे ते समोरच्याला कळावं, म्हणून कदाचित त्या BS4 मॉडेलला ही सोय करण्यात आलेली असावी. खूप खूप धन्यवाद.